एक नंबर कडक. मस्त, छान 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 छान, सही आहे भाई.
गद्दारी करून तूच म्हणती
गद्दार मला.
पाखरा आजाद केलं तुला. की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कहीं ना आए, तेरे संग जीना
यार जीना यहाँ
तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. तब से दीवाना हुआ, सबसे बेगाना हुआ, रब भी दीवाना लागे, रब भी दीवाना.
So welcome back guys. इथे चाललाय कुठला तरी भैया भैया कलर भैया भैया करत असं डान्स करतात ही लोक. कुच गावामध्ये भैया भैया करत डान्स करतात. हा हा कुठलं भैया. आणि इकडे चालली आहे पोरांची तयारी चूल पेटवण्याची. आज बार्बिक्यू नेशन करणार आहे ती लोक. काय झालं रे? ए भैया भैया करा. काय रे हा? काय केलं हे? कोकणीच्या
अरे पटकन टाक. हा, पटकन टाक. टाक, पटकन टाक, पटकन टाक, खाली टाक, खाली टाक.
चूल फायनली पेटलेली आहे एवढ्या प्रयासानंतर. हे बघ आणि
चड्डी बिड्डी खोवून आला भाई, चड्डी बिड्डी खोवून आलाय.
मस्त बाय.
हे देख भाई, चड्डी बिड्डी अंदर डालूंगा.
ए
हे चड्डी
तिकडे हे ओपन कर ना, हे ओपन कर ना.
आज चांगला आहे.
ग्रीन ऍपल आहे ना?
बापरे, दिसत पण नाही.
प्रथमेश बघ रे, पिऊन बघ हे.
मला लेग पीस पाहिजे,
प्रथमेश, हे शॉर्ट पिऊन बघ.
हो, जबरदस्त झाला मॅरिनेट.
मला माझी कलेजी पाहिजे.
मला लेग पीस पाहिजे.
हे मॅरिनेट की मॅटिनेट?
तर खात नव्हतं.
मॅटर्निटी.
हे मॅटर्निटी.
मॅटर्निटी कोण आणले?
हे पण एवढ्यात का खोलून ठेवलंय? एक धाक धाक त्याच्यात हे पण
अरे ह्याच्यात दाखवायला होतं.
हे पाहिजे झाक झाक.
त्याला निकारे झाले की हो ना, त्याचं करायचंय.
तेल पाहिजे वाटीत, काहीतरी
श्रिया.
ए तेल
लावायला.
हे ते ब्रश आणलंय ना, ब्रश.
ए ते बे पिशवे ए ब्रश पण आणलाय आणि तेल पण आणलंय, इथे लागतं.
प्रश्न नसतो, खायचा प्रश्न नसतो
वा, हे बघा यांचा हा मार्गशीर्ष खाणार नाही बोलतो तरी पण मस्त पैकी शीख मध्ये चिकन.
बेटा. मी खाणार नाही, मी बनवतोय फक्त जरा. असू दे, बनवतो.
हे तू खाणार आहेस ना शुभम? सायल्या
खा ना, खाणार की नाही मग काय.
तू पण
मम्मी मम्मी दरवाजा बंद करून.
मस्त. अशा प्रकारे चिकनची आमची तयारी चालू आहे. साहेब पंडित साहेब लवकर या, झाली असेल तर तयारी. हे तुम्ही दोघी खाणार आहे काय ग?
हो.
कोण कोण आहे रोशन?
डोळे झोमतात. हा.
ए, ते लाकडं तोड ना, ते ते लाकूड तोड ना, ते पेटलेली लाकडं तोड ना आता.
वाव मस्त. हा
आपटी तोड नाही, हे नाही तुटणार. आग विझव आता. धर प्रथमेश, असं ठेव.
प्रथमेश ठेव. हा हा पहिली शीख आलेली आहे ना, दिसत पण
हा बस, हा थांब, बस आता पेटू नको काय, बस झालं, गरज नाही.
मस्त.
आणि त्याला थोड्या वेळाने नंतर तेल लावायचं आणि फिरवायची ती.
त्या तुम्हाला सगळं माहिती आहे रे.
मग अरे
पहिल्या कामालाच होतो ना तिथे.
पहिले पहिले कावालाच होता तो.
तुझा बापू तुझा बापू नासात नाही आलाय वर.
तो, तो
कॅमेरा इथे दाखव ना, इथे दाखव.
कॅमेरा कशाला दाखव, कॅमेरामध्ये चालू आहे.
ते ना.
नाही ना, माझी ऑडियन्स बघते तुला. तुला काय बोलायचं असेल तू बोल. हाय गाईस, आता बोल.
Hi guys, welcome back to my YouTube channel.
झालं झालं झालं, संपला.
कोण का?
देविका देविका देविका,
हे जे पप्पा बोलतोय ते घरी जाऊन सगळं मम्मीला सांगायचं बस.
हा
हा काय चांगलं दिसतंय ना?
हे मला वाटतं ना जाम करणार बाबा दोघांना तिघांना. हा
भाऊ पण.
भाऊ भाऊ पण फुरसत मध्ये आहे. काय चाललं रे? ओ ये हो गई ना भाई बात, अब आएगा मजा.
भाई और बहनों.
अब अब आ गया हमारा ओल्ड सिंगर
अब आ गया, अब आएगा मजा और मिलेगा जत्रे में मालवणी खाजा.
भाई. <laughs> अब आएगा वह क्या बोलते हैं, रंग में भंग के भंग में रंग. ए, दुसरी पण लावली स्पीकर. टेबल कशाला पाहिजे, बस ना खाली.
छोटे आहेत ना रांगोळी.
आता गाणार आहे हा गाणी फुल मैफिल जमवायला, आणि खूप फुल मैफिलच जमलेली आहे. बघू शकता किती लोक आलेले आहेत मैफिल.
देविका, असं काय करायचं माहिती आहे? हे असं खाली ठेव.
खाली खाली खाली.
देविका, तुला जादू देवी देविका
हे लाईटीतले देविका बाजूला लाईटीतली बेटा.
दिया दिल का हमको है तेरे लिए,
है. बंटी भाई आमचा फुल टू बाहेर हा, एकदम मैफिल करतो आमची रात्रीची आजची. आणि मोठा भाऊ इकडे तेल लावतोय चिकनला.
हा का सांग.
ये बात सच है, सब जानते हैं, तुमको भी है ये यकीन, दिल है मानता नहीं,
आणि शुभ्या बघा लहान पोरासारखं खेळत चाललो हा. हॅलो प्रिन्सेस. आणि ही दुसरी लिटल प्रिन्सेस ए श्रिया. टू चालू रहने दो भाई, ये अपना खुद का गाया हुआ गाना है, कोई कॉपीराइट नहीं मारेंगे.
रोशन उचल.
एकदम दर्द है भाई.
मैं भी सामने आ भी जाया करूं, लाजमी है कि तुम मुझसे पर्दा करो.
थोडं लवकर होईल.
क्या रहे हो?
बड़ी मुश्किल है ये मेरा दिल है, बड़ी मुश्किल है ये मेरा दिल है, तुम ही कहो कैसे मैं चुप रहूं,
ओ कड़क भाई, कड़क कड़क. तू तो माहौल बना रहा भाई, माहौल बना रहा माहौल. नोट नोट. मैं चुप रहूं. बडी एक नंबर.
तुम अगर सामने आ भी जाया करूं, लाजमी है कि मैं तुमसे पर्दा.
पैसे उडा, पैसे उडा. कडक कडक. हा बघ, हा बघ, लहान पोरासारखा मरता.
आता लवकर होईल.
हे, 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 कसम
भाई छा गए भाई, छा गए, पूरा छा गए. मस्त पैकी झालेले आहेत सीख.
एक तोडून बघ ना असं. तुटतंय का बघ, तुटतंय का पटकन असं तुटतंय का बघ.
पटकन ऑलमोस्ट.
गाणं घे हमराचा, त्याला माहिती हमराचा.
कुठला
सनम सनम मेरे हमराज.
ओ तुम हो तुम ही हो, तुम हो तुम हो तुम ही हो, सनम मेरे हमरा,
भाई? युट्यूबला विनंती आहे, हा स्वतः गाणे गातोय तर कॉपीराईट मारू नका. तुम्ही बघू शकता, हा स्वतः गाणी गातोय.
सनम मेरे हमरा,
दोन दिवस गावाला आले की अशी मजा करावी.
भूल न जाना, भूल न जाना, ओ जाने जाना.
बाबा काय आणलं सने? बाबा चाकणा देतो आता.
गांडूळ
परत सीख लावतात. ठीक है भाई,
थांब थांब नको.
सिंगिंग करतो.
आवाज खराब हो जाएगा अभी.
चलो लगे रहो, लगे रहो, महफिल तुम्हारे लिए है.
हा ना माझं.
के ना मर जाए, मुझे कैसे पता न चला कि तू मेरे प्यार करदा है, मुझे कैसे पता न चला कि मेरा इंतजार
फुल मैफिल रंगली है भाई. गुड गुड, मस्त मस्त लिरिक्स. सही है भाई, बाबा का काम चल रहा है एकदम एक नंबर.
तेरे नैनों से लागे रे.
हाय हाय, आता आता.
कब से दीवाना हुआ, कब से बेगाना हुआ, रब भी दीवाना लागे रे,
आहा आहा, वर वर.
रब भी दीवाना लागे रे. ओ जब से तेरे हुआ,
आहा,
रब भी दीवाना लागे रे, रब भी दीवाना लागे रे.
तो विसरला सॉन्ग विसर गेला.
ओ
हाय, कुठे गेला तो बार बारटेंडर? कुठे गेला? बॉटल उठा ना भाई.
किती बनवणार? चड्डी बनाव.
ए मोठी बा मोठी बा.
सिंगरच
अरे मेरा ये
हो जब से हुई है तुझसे
अरे थोडं भेटलं तर चालतं, एवढं काय नाही.
परत येणार परत.
शरारत, तब से दीवाना हुआ, सबसे बेगाना हुआ, रब भी दीवाना लागे रे, रब भी दीवाना की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कहीं ना आए, तेरे संग जीना
आहा आहा, यार जीना यहाँ
तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
याद मी तुमच्यासाठी झालो होतो बच्चा. ये ये.
अग सोनी आमचा
ए, ये.
असा धरतय,
एक नंबर कडक मस्त. छान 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 छान, सही है फुल भाव झालेला आहे, फुल भाव झालेला आहे. झाला.
कुणी नाही कुणी आंडू पांडू, अरे मित्रा मित्रा
दांडू.
करुण तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करुण तूच म्हणती
गद्दार मला.
पाखरा आजाद केलं तुला, पाखरा
ए
आजाद केलं तुला.
तुला. श्रिया बघ. हे परत परत एकदा वापस.
स्वार्थापायी ठेवलं नात नव्हती तुझी इच्छा, नवीन जीवनात तुझ्या देतो मी शुभेच्छा. स्वार्थापायी ठेवलं नात नव्हती तुझी इच्छा, नावा नवीन जीवनाला तुला शुभेच्छा. आधी चुकलो होतो म्हणून झुकलो होतो मी, आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी. धोका देऊन तूच म्हणते धोका मी दिला, धोका देऊन तूच म्हणते धोका मी दिला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला.
हे कसं होतं खाल्लेलं त्या?
छान होत.
छान होतं ना? तर झालं की नाही ते दादा सांग तरी.
सॉफ्ट एकदम, मऊ मऊ वगैरे झाले एकदम.
मगाशी काहीतरी बोलतच चाकून आला.
तीन झाले, तीन झाले,
ए हे ह्याचा गेम झाला रे मगाशी.
मऊ
तीन झाले, तीन काय.
दादाला गेम झाला.
हा म्हणजे
सो नमस्कार मंडळी, आज गुड मॉर्निंग.
आता स्वस्त झाले.
ए आज किती तारीख आहे? नऊ. आणि आज परतीचा प्रवास आहे, पण त्या अगोदर काल जे केलेली मजा होती त्यामध्ये व्हिडिओ काही अर्धवट सोडला रात्रीच.
दारूची मजा होती.
ते मी नाही करत.
अश्लील वार्तालापामुळे बंद केला.
अश्लील अश्लील वार्तालाप आणि दुसरं काय ते हे अं, बेवडावाली वार्तालाप ते आम्ही करत नाही, कारण की ते युट्यूब गाईडलाईन्सच्या अगेन्स्ट आहे.
सो आता आज निघायच्या तयारीमध्ये चालले सगळे विहिरीवर आंघोळ करायला. काय म्हणती बाई?
बावडीवर.
बावडीवर, सॉरी. आणि मग निघणार संध्याकाळच्या ट्रेनला. किती वाजता ट्रेन आहे आपली?
साडेपाचशे.
साडेपाचशे. तुम्ही व्हिडिओ बघत असाल कुसगावचा, आणि जर कुसगाव मधील कोण बघत असेल तर नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला, आणि कमेंट्स करून सांगा नक्की जास्त मस्ती कोणी केली आहे.
आणि डिलीट मारून टाका. ज्यांनी सबस्क्राईब केलं डिलीट करून टाका.
काय काय ए इकडे बघून बोलला आवाज येणार नाही.
नाही म्हणून आवाज येतो.
<laughs> चलो तुम्हाला दाखवतो आता विहिरीवरची ह्यांची, बावडीवरची यांची अंघोळ. आणि आज नऊ तारीख आहे, आज निघणार मुंबईच्या परतीच्या प्रवासाला, परत वाया ट्रेननी, वाया नाही ट्रेननी. कपडे दाखव रे, साबण दाखव, हातात फावडा दाखव रे बंट्या, फावडा दाखव हातात. ती ही बावडी जी आहे ही प्रॉपर अशी मंदिराच्या बाजूलाच आहे, त्यामुळे गार गार पाण्यात ही लोकच आंघोळ करणार आहे, मी नाही, मला नाही जमत. सर्दीने आणि जाम पण आहे दोन दिवसापासून, त्यामुळे मंदिरात नाही. या बावडीवरती आता हे सगळं हे सगळे बघा, बघून घ्या, असे चेहरे आहेत ते सगळे.
बावडी सगळं हे सगळं बावडी आता सगळं ओपन होणार आहे.
हा हे बघा, एक एक करत ते मंदिरातच चालू झाले. हा आता एडिट एडिट. हा काल इथेच होती यात, परवा इथेच होती यात्रा, काल नाही, काल इत नाही परवा. हा एक एक खिलाडी तयार,
अबे साले.
एक एक खिलाडी.
कॅमेरा लगेच खाली घ्यायचा.
हे बघा यांचं बघा काय पॅटर्न आहे हा साहेब.
लय मागातलाय.
हे काय, हे काय साहिल बघ, साहिल बघ नक्की काय
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तुला घेतलाय व्हिडिओ मध्ये बघ बघ. आणि एक साहेब टॉयलेट शोधायला पार एकदम म्हणजे पली पलीकडे त्या साईडला, पलीकडे. पहिला पिलर आलेला आहे मैदानात, आपण बघू शकता. हातात बॅट घेऊन सुरुवात केलेली आहे. हो पहिल्याच बॉल मध्ये सिक्सर काढला त्यांनी. अश्लील नाही दाखवू शकत, कृपया तुम्ही आम्हाला समजून घ्या, म्हणून मी कॅमेरा वरती केला. हा माणूस अश्लील अश्लील आहे, अश्लील. कॅमेरा समोर आल्या आल्या हा चड्डी उतरवतोय खाली.
आता तुला हौस आहे तर आम्ही काय करू? काय रे साहेब, आम्हाला हौस आहे, तुला.
नाही, काही ऑडियन्स आहे त्यांना बघायचंय ना म्हणून बोलो.
परवा याच मंदिराच्या आवारात पूजेसाठी यात्रेसाठी चार चार कपडे चढून आलेले, आज न- आंघोळ करतात ना. ए गायब कुठे झाला? ये ना आता फ्रंटला, घाबरतो का तुला आम्ही? सगळे बघतात,
बड़ा हरामी हो बेटा.
सगळे सगळे बघतात.
घे प्रथमेश, ये ना इकडे, ये ना तू. तिकडे वरती काय करतोय? धबधबा नाही येणार आहे वरती.
गांडीच्या हे प्रत्येक साबण लावला की अंगाला?
तरी पण ते-
तर लावला लावला की नाही तू?
काय पण सांगतो.
तरी पण ते काय?
तरी पण ते
मग हे काय तरी पण
सर्दी दिमाग खराब. परत उद्या जाम होणार.
देईन ना.
त्याला बोललो तिकडे बोला पाणी भेटेल.
म्हणून गेला खाली.
ते पहिले छाटे कापला खाकीतले किती
अरे अरे तांबडं टाइमच नाही भेटला अरे.
काकीतले छाटे काप. बोला तिला.
लवडाला लागला पण झाला कॅन्सल मग.
मी बोललो तर बोल.
टावेलच्या खालून काय दाखवतो हे बघ.
कार्यक्रम म्हणते.
चला रे पटापट, मला पण करायची. तर सर्दी असती तर मी पण केले असते. सर्दी नसती सर्दी नसती तर मी पण केली असती.
अरे पण पाणी नव्हतं थंड. तो पाणी थंड नव्हतं, नॉर्मल म्हणजे होत.
तरी पण नकोच बाबा. चलो गाइस, अभी मिलते हैं स्टेशन पे. टाटा बाय बाय. घर से निकलते सबको टाटा बाय बाय करके.
कुसगावात
आले होते कुसगाव करून. एक ब- एक झाला एक हे एक मोगल झालो हा.
कुसगावात भर दिवसा आता.
दुसरा कोण आहे? लमाणी, तो हिरवावाला. आणि ह्यो कोण? हे टाकलं तर मारतील लोक मला. माझ्या डोक्यावर होता झेंडा. हे झेंडा काढून जा, लावू नको.
नाही. हो.
ह्या काय हा जिंकून आल्याची निशाणी.
दुश्मनची चड्डी काढून आणली आम्ही. गोट्या पण वाईट.
कधी पण बघा वाईट आहे.
गोट्याला
झोपताना झोपताना चादर पण हातरायची वाईट, अंगावर घ्यायची पण वाईट.
माझ्या भोसडीच्या घरात ढेकणं असणार.
कोणाच्या?
त्या याच्या घरात वाईट घालतो ते. काय साहिल, ते तिच्या घरात ढेकणं असणार.
चलो, देवाच्या पडल्या पाया आणि आता परतीच्या प्रवासाला लागलोय. चलो, धन्यवाद, परत भेटू. मंडळ आपले आभारी आहे. काय झाले का रे बॅगा सगळ्यांचे? पण ना चला, टाटा बाय.
हे कोणाची आहे? पप्पा पप्पान ठेवून गेलो.
बाय.
पप्पाची आहे, पप्पाची आहे, ठेवून दे.
सगळे रेडी? All set ready?
ए बाबा, पप्पांनी माझा तो पर्पलवाला घेऊन गेलो ना.
चल मामा, ये मुंबईला.
तुमचं काय म्हणणं आहे मुंबईला जायच्या बाबतीत?
उद्या जातो मुंबईला.
<laughs> आता निघाला तरी उद्या जातो.
हा, ये मम्मीला.
झाल्या बॅगा बिगा रेडी? शुभम, ए शुभम, एवढं सामान सोडून तू ए- एकच फक्त बॅग घेऊन जाणार आहे? हा चालेल. काय पकडतोय? चला भेटूया परत.
हो, कडेवर घेवा परत. ए ग, कडेवर घेवा.
सगळे रेडी आहे. ए पाया पडा रे सगळ्यांनी पटापट. मामी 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 रेवली, मामी रेवली. चला श्रेया रेडी?
चल मामी.
चला बॅक टू होम साठी रेडी?
हे साईड.
बॅग नाही, बॅक टू होम साठी बोललो मी. मामी चला.
हिरो दाखवतो, हिरो, ए हिरो दाखवतो.
हा हा.
हो कडक भाई एकदम.
कडक अंगाला आला हिरो.
बॅक टू मुंबई साठी इतका मुंबईवर येताना तर
काय दिसतंय त्याच्यात?
मुंबईने येताना ह्याच्या हा.
हा लागलाय. हे परत परत एकदा रिटेक रिटेक रिटेक.
उद्या लग्नात
अण्णांबरोबर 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 मध्ये उभा.
आणि पाय पडलो.
हा पाय पडो.
लग्नात उद्या या.
यस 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 उद्या उद्या.
लग्न उद्या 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 यायचं बघ, जायचं नाही.
मग आम्ही नाही जात उद्या लग्नाला यायचं तर मी नाही
उद्या आम्ही जात नाही बा.
बाबा राहू दे
जात.
उद्या यायचं मामा काय.
इथेच कॅन्सल. ए नितीनला बोल गाडी नको.
उद्या यायचं तर मग कसं काय? हे भाई, मी नाही येते.
एक चिटिंग आहे, एक चिटिंग
उद्या यायचं मग
उद्या लग्नाला यायचं तर मी नाही येते मग.
आहे.
मग राव बाबा.
मी राहते.
इकडे मेकअप करायचं ये लवकर. ये.
सगळं काढ मेकअप.
ए मस्त ना का?
चलो माझी बॅग घे ना भाई.
ए सोयटा पण काढून हा वॅक्स करायचं ते काढूया आपण.
ए नितीन आता तिकडे येणार पुढे लिंगाच्या देवळाकडे. नितीन
चालेल.
माझी माझी द्या इकडे जरा. चलो
आणि ही कोणाची?
हो हिरो
आठ टाक.
ही कोणाची?
बॅगेत टाका.
माझी ही आहे.
बॅगेत टाका या.
हळदी कोणाची?
आपण लोकांनी एक फोटो पण नाही काढला सगळ्यांचा.
हा बस झाला, टेन्शनच नाही. तुका पाहिजे तर वया तिथपर्यंत सोबत देतलय, बाकी पुढे बाकी तू बघ.
हा, सांग ना कोणाला तरी काढायला.
चलो भेटूया आता नितीनच्या गाडीकडे.
धर.
मामी
बाईक कोणी बाईक सामान घेऊन त्या भाऊ.
चला मुंबईकर निघाले, मुंबईकर निघाले, मुंबईकर बॅक टू होम. मुंबईकर चलो. चला मुंबईकर निघाले बॅक टू होम. परत येतले सिद्धेच्या लग्नात.
ए मुंबई
हे पण मुंबईत चालले. चला चला
काय असं तर कॉल कर.
चलो चलो.
कुत्रं चाललं.
कुत्र पण चाललं. कुत्र्याची बॅग खाया.
बॅग खया बघता तो.
हे हे जरा हेवी वाला घेऊन जा ना. हा तेच बोलो, हेवी वाला घेऊन जा यार. चलो चलो.
उद्याच घेऊन चाललाय.
ए सीधा साहिल, याला पण घे.
कोणाला लांब.
चल ए घे साहिल याला. ए चल.
तो तो नाही नाही बोलतोय.
आलो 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 आलो. तू ये, तू ये, नाही म्हणणार तू ये.
तो बसलो.
तू ये, ये, नाही म्हणणार नाही तू बस ना, तू बस ना, बस.
तो बोलला माझी तिकीट नाहीये, गेला तो. चलो चलो, तो वाट दाखवत आहे.
या दुकानवाल्याकडे.
आता हे लिंगेश्वर देवस्थान आहे, तर इथे आलो आम्ही लोक. आणि तिकडे आहे नितीनच्या गाडीची पार्किंग आणि त्याच्या बाजूला आहे तिथे घर आमच्या बापूची सासरवाडी. आणि हे जरा लिंगेश्वर महाराज घेऊया जरा दर्शन.
दोन बर्फीला सांगूया, दोन रिक्षा घेऊन ये.
हे हे तोपर्यंत दर्शन घ्या रे, ज्यांनी घेतलं नसेल तो येईल तोपर्यंत नितीन, कारण की नितीनची गाडी आली की मग आम्ही सर्व इथेच बसून मग जाणार कुडाळ स्टेशनला. आणि कुडाळ स्टेशनवर मग चार बेचाळीसची ट्रेन पकडून डायरेक्ट मुंबई.
दुसरी गाडी पाठवतो म्हणून सांगितलं
पण आता गेलाय कोणाला तरी सोडायला, इथे झाली सगळी गडबड. बघूया आता. ए बाबा काहीतरी सोय करावं लागणार आहे. हा ए मामी, मी मा- पटापट गाडी इली बाबा.
आणि ते गावले हे
हा वाजलं बघ किती मेला, चार बेचाळीसची ट्रेन आहे आणि पटापट
आणि चावी ना ह्याच्यात ठेवा गाडीत, मी दुसरी चावी घेऊन येतो.
हिला लॉक करून ठेवू तिकडे आणि काय लावायची गई तिकडे पार्किंगला लाव.
पार्किंगलाच लावा, पार्किंग.
हा चल चालेल चालेल, चलो बाबा निघाल. खालीच ठेवावं लागतं.
काय घेऊया,
त्यांना घेऊया ना सांगते.
मी असंच
पण कुठे भेटणार आहे
अरे त्यांनी कोणातरी घेऊन येण्या अगोदर जायला पाहिजे.
ए अरे बाबा,
फोन पण लागणार नाहीत ना रे. आमच्या तिथे नेटवर्कला असतील ते बघूया.
अरे पण त्यांची बाईक ते लोक कुठे ठेवणार आता?
अरे ते ठेवतात ना, ते टेन्शन नाही. त्या- त्याची चावी नाही तर ती पण पुढ्यात नेऊन त्याची चावी पण ह्याच्यातच ठेवायची.
हा ना, त्याच्या लवडे अजून
घे.
अजून लवडे लावतील लोक.
नाही नाही नाही, तो बोललाच ही चावी पण दोन्ही चावी ह्याच्यात टाकून लॉक करून निघून जा तुम्ही.
तुला मांजर बघ कशी ती.
आणि काल निकिताने फुकट मला काल बाटवला उगाचचा
काय पाणी पियाला ना?
काय
मार्गशीर्ष माझा. मग गप, तुझी बॉटल होते तुला माहिती नाही.
नाही, मला खरंच सचिन दादा माहिती नव्हतं. अरे नाही नाही, बॉटल नाही, तू पितोस ते, कारण
हा
हे
मी या लोकांचा व्हिडिओ काढत होती.
हे शुभम,
म- मी विचारलं हे पिऊ ना, कोल्ड्रिंक आहे ना, मी
हे
तू बघ, मला मी माझं लक्षच नव्हतं, मी तुला तेच सांगते.
विचारलं पण.
हे शुभम,
हा
मी फुल व्हिडिओ दंग
मी काय बोलतोय, आमचे तर रिफंड नाही भेटणार, तुझे भेटत असेल तर बघ, गाडी सर्व मुंबईलाच घेऊन जाऊ.
काय ये ना, चल डायरेक्ट.
वरती वरती एक चादर टाकू आणि सगळं सामान बाजू तिथे आईला सकाळपर्यंत पोहोचू आपण मुंबई.
हा हो चल, अशाच चल.
आरामशीर ना.
हा आरामात.
आणि बाबाच्या आजोबाला उद्या सांगा हा किस्सा.
Hi guys, welcome back to my YouTube channel. आज आम्ही चाललो आहे आमच्या
असा केला
पहिले जवळ
गावातनं घरी आणि आता आम्ही बसलो आहे गाडीत.
आमच्या गणेशच्या टायमाला पण तसाच केला. तेवढं पॉसिबल नाही, रिक्षात एवढं सगळं नाही राहणार.
मला ती टेम्पो ट्रॅव्हलर परवडली.
उगाच नाही ते मी नीलम मामीने गाडी घेतली. नीलम मामीने फायनली जनशताब्दी आली आणि परतीच्या प्रवासाला आता लागलो आम्ही लोक. रात्री बारा वाजेपर्यंत मुंबईला पोहोचू. सो तोपर्यंत tata guys, bye.
Bye bye guys, tata bye bye.
Vlog आवडला असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा होता आजचा ब्लॉग. बाय.
काही नाही भाऊ, पुढच्या दरवाजाने चढायचं ना तिकडच्या.
चलो
तेरा चौदा पंधरा आहे आपला ना.
हे बघ, चला डी ट्वेल्व आहे ना आपला, जाणार नाही. चलो चलो चलो.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।